इचलकरंजीत एका युवकाचा दगडाने ठेचून निर्घृण खून करण्यात आला आहे. मृताची अद्याप ओळख पटलेली नसून ही घटना काही वेळापूर्वी उघडकीस आली. घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी पाहणी करून मृत व्यक्तीची बॉडी शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आली आहे. इचलकरंजी येथील शांतीनगर परिसरात कोल्हाटी डोंबारी समाजाची स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीत एका युवकाचा मृतदेह पडला असल्याची माहिती इचलकरंजी गावभाग पोलीस ठाण्याला मिळाली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तात्काळ ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. काही क्षणातच पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे आणि पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी पाहणी केली. मृत व्यक्तीची अद्याप ओळख पटलेली नाही. मृत युवकाची शरीरयष्टी सडपातळ असून अंगात निळ्या रंगाची जीन्स आणि फिकट निळ्या रंगाचा टी शर्ट घातलेला आहे. तर घटनास्थळी बग्यांनी मोठी गर्दी केलेली होती.